एवढं बार.
अरे बापरे बापरे, ते माणसं तुला भाकरी देते, भाकरी देते उठणार. अरे पोटावरती मारू नका साला, हे एवढा लोक सांभाळायच्या फुकटच्या नाही. अरे पोटावरती मारू ना, द्या कोणीतरी चार रुपये द्या त्याला. यांना नाही पण माझ्या पोटाला बघा, त्याला एवढा एवढा सांभाळायच्या तोंडाच्या आहे का त्याला? या त्याला यांनाच मिळत नाही, तुम्हाला काय देते या सफाईवाला सगळा चला. ए?
अलख निरंजन.
अय्यो, माझ्या दुकानच्या वाट्या वाट्या वाट्या. महाराज महाराज महाराज, अरे मुकाबा की जय.
महाराज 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 महाराज, अरे हे काय लांड्यावर नाही का? हे काय बोलले ते
बोल बाळका, काय तुला त्रास आहे?
महाराज, माझा हात सारखा सांगतोय.
तुझा धंदा काय मग?
अहो मी डॉक्टर डॉक्टर जनावरांचा.
अहो मग जनावर खोल्यात घेऊन टाकायची, मोकळा घेतल्या मिस्टर नाही तर काय होईल?
अहो आता ते काय बी उद्या झालं गेलं ते गेलंय, पण याचा विचार तरी करा.
ये इकडे.
ऐका, बरं वाटलं का? मुका बाबा की जय, मुका बाबा की जय, मुका बाबा की जय, मुका बाबा की जय.
महाराज महाराज,
अरे किती वेळा गेला एवढा माणूस कसं काय?
अहो, पूर्ण गावात ना दिसत नाहीस? हो महाराज, अहो मी इथं सेवा करायला गावातल्या पायाभूत.
असं
हो, कारण मी दोघापासून बघतोय, तो बलराजा आला, त्याचं डोकं दुखत होतं, त्याचा डोक्याचा मुका घेतला, त्याचं डोकं दुखायचं थांबलं. तो संत आला, त्याचा हात दुखत होता, तुम्ही त्याच्या हाताचा मुका घेतला, त्याचा हात दुखायचा थांबला. तुम्ही म्हणजे आले, त्यांच्या वाट्या दुखत होत्या, तुम्ही त्या गुडघ्याचा मुका घेतला, त्यांच्या गुडघ्याच्या वाट्या दुखायच्या थांबल्या.
हे मला सगळं माहित आहे. तुझा त्रास काय आहे ते सांग. पण नक्की मला होईल हो. नक्की म्हणजे काय? हिमालयातलं सिद्धी घेतलेला बाबा आहे ह्यो. अहो पण नक्की इलाज होईल नव्हता. माझ्या मनावर विश्वास अलख निरंजन. त्रास काय आहे ते सांग. नक्की होईल नव्हता. काय त्रास आहे तुझा? एका मुखात बरा करतो. अहो मी तेच म्हणतो, नक्की होईल नव्हता. अरे आधी त्रास सांग, एका मुखात बरा करतो. अरे मूळ तुमचा. मोरया.